सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधल्या स्वामी विवेकानंद नगर मखमलाबाद परिसरात महिलांसाठी एक वेगळं आणि महत्त्वाचा उपक्रम घेण्यात आला आहे. सशक्त महिला सुरक्षित समाज या संकल्पनेखाली महिलांसाठी कायदेविषयक जागरूकता आणि प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं. महिलांना त्यांच्या घटनात्मक हक्कांची, कायदेशीर संरक्षणाची आणि शासकीय योजनांची माहिती देण्याचा प्रयत्न या उपक्रमातून झालाय. शिवस्वराज्य युवा प्रतिष्ठानच्या वतीनं मखमलाबाद प्रभाग क्रमांक 6 मधील माता भगिनींसाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मागील 11 वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय असलेले अंकुश काकड आणि सुवर्णा काकड यांच्या प्रयत्नांतून हा उपक्रम राबवण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट श्यामलाताई दीक्षित उपस्थित होत्या. तसेच विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी आणि मखमलाबाद परिसरातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या आणि कायदेतज्ज्ञ समाजसेविका ॲडव्होकेट श्यामलाताई दीक्षित यांनी महिलांना घटनात्मक हक्क, कायदे आणि योजनांविषयी माहिती असणं किती गरजेचं आहे हे सांगितलं. त्यांच्या मते कायद्याचं अज्ञान अनेकदा महिलांसाठी गंभीर परिणाम घडवून आणतं.
आज जो कार्यक्रम अंकुश यांनी घेतला, काकड यांनी आणि त्यांच्या पत्नींनी, हा अतिशय सुंदर आहे. कारण समाजात कायद्याविषयी कुठेही अभ्यास असा अभ्यासातनं येत नाही शालेय अभ्यासापासून. त्यामुळे कायद्याचं अज्ञान हे सगळ्यांनाच आहे आणि महिलांना आज कायद्याची खूप गरज आहे. आपल्याकडे नुकतंच झालेलं हगवणे प्रकरण जे अतिशय राजकारणी आणि सुशिक्षित घरातलं होतं, मात्र कायद्याच्या अज्ञानामुळे त्या मुलीला आज तिचा जीव द्यावा लागला. आणि असं कुठल्याही त्यांच्या काकड यांच्या प्रभागात घडू नये, त्यामुळे त्यांनी जे कायद्याचं शिबिर घेतलं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने जी मदत केली ती अतिशय सुंदर होती. एक वेगळीच संकल्पना होती. आपल्याकडे काय केलं जातं, फार झालं तर डोळे तपासणीची शिबिरं, आरोग्याचे शिबिरं घेतली जातात, पण कायद्याविषयीचे शिबिरं घेतले जात नाही, जे समाजाला खूप गरजेचे आहेत. आणि त्याचप्रमाणे शासकीय योजना महिलांपर्यंत पोहोचणंसुद्धा खूप आवश्यक आहे. कारण आता आपल्याकडे महिलांना कायद्याचे बरोबर शासकीय योजनांची माहिती जर नसेल तर समाजात सोयी केलेल्या असूनही आपण त्यापासून वंचित राहतो. त्यामुळे त्याही याची माहिती आज त्या या माध्यमातून देण्यात आली. आणि मी तर खरोखरी आयोजकांची खूप आभारी आहे. अंकुश काकड यांनी केलेलं नियोजन, कारण बाकी जणांपेक्षा माझ्या ओळखीचे तेच आहेत आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आजपर्यंत केलेल्या कार्याची पोच पोचवण्याची मला संधी मिळाली. shivsena म्हटलं की पहिलं समीकरण येतं 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्यातलं 80%तलं काम यांनी सुरू केलं, त्याबद्दल मी त्यांची आज पाठ थोपटते आणि ह्या कार्याच्या सुरुवातीला माझ्या शुभेच्छा देऊन थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर गेल्या 11 वर्षांपासून अंकुश काकड हे विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. कायमच समाजकार्यामध्ये ते अग्रेसर असतात. महिलांसाठी नवनवीन उपक्रम घेत असतात. मखमलाबाद गावांमध्ये अनेक मंदिरांची त्यांनी स्थापना देखील केलेली आहे. तर शिवस्वराज्य युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिलांचं सशक्तीकरण हे आमचं ध्येय असल्याचं संस्थापक अध्यक्ष अंकुश काकड यांनी सांगितलंय. त्यांच्या मते महिलांना कायद्याची माहिती मिळणं ही सुरक्षित समाज घडवण्यासाठीची मोठी पायरी आहे.
सर्वात प्रथमतः जय महाराष्ट्र. मी अंकुश प्रकाश काकड व माझी पत्नी सौ सुवर्णा अंकुश काकड आमच्या दोघांच्या माध्यमातून व आमच्या प्रतिष्ठान शिवस्वराज्य युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या 11 वर्षापासून आम्ही जे समाजाकरता कार्य करत आहोत त्यातलाच आज एक भाग म्हणून आमच्या मार्गदर्शिका श्यामलाताई दीक्षित यांनी आज या ठिकाणी महिलांना कायदेविषयक जी जागरूकता व कायदेविषयक जे ज्ञान दिलं त्याबद्दल मी प्रथमतः ताईंचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज आपण बघत आहोत की दिवसेंदिवस आज आपली बहीण म्हणा, आपली आई म्हणा किंवा आपली पत्नी आज या ठिकाणी सुरक्षित नाही आहे. त्या सुरक्षिततेसाठी ताईंनी आज या ठिकाणी जे कायद्याविषयी ज्ञान दिलं त्याबद्दल मी ताईंचे आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी जमलेल्या माझ्या ज्या काही माता भगिनी आहे किंवा वडीलधाऱ्या महिला आहे, तसेच प्रभागामध्ये राहत असणाऱ्या ज्या काही माता भगिनी वडीलधाऱ्या महिला आहे यांना या ठिकाणी एकच सूचित करतो की या कार्यक्रमातून आपण एकच या ठिकाणी ज्ञान करून घ्यायचं आहे की कुठल्याही प्रकारची जर तुम्हाला अडीअडचण आली किंवा कुठल्याही प्रकारच्या कायद्याच्या संदर्भामध्ये आपल्याला काही अडचण आली तर आमच्या मार्गदर्शक श्यामलाताई दीक्षित या नक्कीच एक पाऊल या तुमच्या सगळ्यांसाठी पुढे घेतील, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाला स्पंदन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या रेखाताई पिंगळे, शिवस्वराज्य महिला प्रतिष्ठानच्या सुवर्णा काकड तसेच ओम दुर्गामाता मित्रमंडळाचे पदाधिकारी भूषण अहिरे, माळीकाका, भूषण बच्छाव, जाधव काका, संतोष जाधव, अविनाश शिरसाट, समस्त ओम दुर्गा माता मित्रमंडळ मखमलाबाद नाशिकचे पदाधिकारी तसेच मखमलाबाद परिसरातील महिला नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या होत्या. संजय परमार, nashik news, Nashik.